हिंगोलीत मकर संक्रांतीनिमित्त बाजारपेठेत भोगी आणि मकर संक्रांत निमित्त हळद, कुंकू, सुगडे, वाळूक, पेरू, बोर आणि विविध प्रकारच्या वाणांचं साहित्य खरेदीसाठी सुवासिनींची मोठी गर्दी झालेली आहे. मकर संक्रांतीनिमित्त बाजारपेठा गजबजून गेलेल्या आहेत. महिलांनी बाजारात विविध वस्तू खरेदी करण्यासाठी मोठी गर्दी केलेली आहे, पण सर्व साहित्याची महागाई झाली आहे, त्यामुळे महिलांमध्ये गोंधळ उडाल्याचं दिसतंय. गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी महागाईनं कळसच गाठल्याचं दिसून येतंय. आमचे प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे हे दूरध्वनीवरून जोडले गेले आहेत. श्रीधर, काय सांगाल, मकर संक्रांतीनिमित्त बाजारात वस्तू खरेदी करण्यासाठी गृहिणी जातात, विविध प्रकारची फळं घेण्यासाठी किंवा सुगड घेण्यासाठी आणि अशाच विविध वस्तू जे वाणासाठी उपयोगी पडतात, मात्र यंदा महागाई वाढल्याचं दिसून येतंय. काय महिलांच्या तिकडच्या भावना आहेत?
मिनल, हिंगोली जिल्ह्यासह संपूर्ण ठिकाणी जे मकर संक्रांत सणानिमित्त बाजारपेठेमध्ये भोगी व मकर संक्रांतीनिमित्त हळद कुंकू या जे काही वस्तू खरेदी करण्यासाठी महिला जे आलेले आहेत आणि त्यांनी काल एकच गर्दी केली, परंतु यामध्ये महागाई जास्त प्रमाणात दिसल्यामुळे महिलांची या ठिकाणी मात्र तारांबळ होत आहे. मिनल,
अगदी श्रीधर, साधारण किती रुपयांचा फटका बसलेला आहे, म्हणजे गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा किती पटीनं महागाई वाढलेली दिसून येते सध्या?
साधारणतः समजा की गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी जास्त प्रमाणातच सगळ्याच वस्तूला भाव वाढलेला असल्यामुळं या ठिकाणी महिला जे आहेत ते बाजारामध्ये झालेले आहेत, तारांबळ झालेली आहे महिलांची.
महिलांची कोणत्या वस्तू घेण्यासाठी जास्त गर्दी जमलेली दिसते श्रीधर?
जसे की तीळ असेल, हळद कुंकू असेल, त्यानंतर बांगड्या वगैरे असतील, त्यानंतर बिजवे आहेत, चहाळ आहेत, अशा अनेक वस्तू ज्या आहेत ते मातीचे सुगडे आहेत, अशा वस्तू ज्या आहेत ते घेण्यासाठी महिलांची एकच गर्दी झाली.
हम्म
परंतु ते दरवर्षीपेक्षा याही वर्षी थोडंसं जास्तच प्रमाणामध्ये महागाई दिसत असल्याने महिलांचं या ठिकाणी यावेळेस तारांबळ झालेली बघायला मिळाली.
हम्म
मिनल.
अगदी श्रीधर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी.